वाठार बस स्टँड ते पारगाव असा एसटीतून प्रवास करणाऱ्या पारगाव इथल्या हेमा प्रशांत देशमुख या प्रवासी महिलेचे रोख 10,000 रुपये आणि 8,000 रुपये किमतीचे चांदीचे पैंजण असलेली पिशवी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. पण पेठ वडगाव पोलिसांनी केवळ 10,000 रुपये आणि कागदपत्र लंपास झाल्याची तक्रार नोंद करून घेतली आणि एसटीला बेदखल केलं. हातकणंगले तालुक्यातील पारगाव इथल्या हेमा प्रशांत देशमुख या कामानिमित्त वाठार इथं आल्या होत्या. काम आटपून त्या सायंकाळच्या दरम्यान कोडोली एसटीनं पारगाव इथं निघाल्या होत्या. वाठार बस स्थानकातून बस बाहेर पडल्यानंतर तिकीट काढत असताना रोख 10,000 रुपये, 8,000 रुपये किमतीचे चांदीचे पैंजण आणि महत्त्वाची कागदपत्र असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचं लक्षात आलं. त्यांनी ही घटना एसटी कंडक्टरांना सांगितल्यानंतर ही एसटी बस पुन्हा माघारी पेठवडगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आली. पेठवडगाव एसटीमधील शूटिंग करण्यास विरोध केला आणि तक्रारीतून एसटीला बेदखल करण्यात आलं. गुन्हा दाखल करताना केवळ 10,000 रुपये आणि कागदपत्रे असलेली पिशवी चोरीला गेल्याची तक्रार नोंद करण्यात आली. पोलिसांच्या या भूमिकेमुळे त्यांच्या कार्यकर्तृत्वावर संशय व्यक्त होतोय.
माझं 10,000 रुपये माझे गेल्यात आणि त्यात पुरगीचं पंजन पण होतं माझं. पुरगीचं 8,000चं पंजन होतं, 10,000 रुपये आणि हे डॉक्युमेंट सगळे, आधार कार्ड, आमचे फोटो, मुलग्याचे, माझे फोटो बिटो सगळं त्यातच होतं आणि पर्स माझी मोठी गेल्या.